नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या 36 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 34वा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कुळवतन म्हणजे नेमकं काय आणि कुळवतन हा जो विषय आहे तो कुळवृत्तांताचा भाग आहे का. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात किमंतू लाईव्ह. सर्वात आधी आपण समजून घेऊया कुळवतन म्हणजे नेमकं काय. आपल्या कानावर नेहमी शब्द पडतात की आमचे पूर्वज वतनदार होते, आम्हाला इनाम मिळालं होतं, आम्हाला जहागीर मिळाली होती, आम्हाला बक्षीस मिळालं होतं किंवा आम्हाला एखादं पद मिळालेलं होतं. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत की एखाद्याला सरकारने इनाम दिला असेल, एखाद्याला जहागीर दिली असेल, एखादी व्यक्ती देशमुख म्हणून काम करत असेल, पाटील म्हणून काम करत असेल किंवा गावाचे आलुतेदार बलुतेदार जे असतील, सर्वसामान्य आलुतेदारापासून किंवा सर्वसामान्य ग्राम कामगारापासून ते सरदेशमुखापर्यंत जी गावगाड्यामध्ये आपल्याला पदांची एक उतरंड दिसते उतरत्या क्रमाने, त्याच्यातले सगळे जे लोक आहेत ते एक प्रकारे वतनदार आहेत आणि ते ते वतन उपभोगण्यासाठी ज्या गावामध्ये राहतात ते त्यांचं वतनाचं गाव आहे असं आपण म्हणू शकतो. काही हुशार लोकांनी काय केलेलं आहे की ही जी गोष्ट आहे ही कुळवृत्तांतामध्ये जोडायचा प्रयत्न केलेला आहे पैसे कमवण्यासाठी. कारण तुम्ही कुळवृत्तांतामध्ये जेवढ्या जास्त गोष्टी जोडाल तेवढे तुम्हाला जास्त पैसे समोरच्या व्यक्तीला चार्ज करता येतात. जर जुन्या काळामध्ये तुम्ही पाहिलं तर कुळवृत्तांतामध्ये काय सामील असायचं? व्यक्तीचं कुळ कुठलं आहे, व्यक्तीचं गोत्र कुठलं आहे, व्यक्तीचा प्रवर कुठला आहे, व्यक्तीचा वंश कुठला आहे, व्यक्तीची कुलदेवता कुठली आहे, ग्रामदेवता कुठली आहे, या सगळ्या गोष्टी कुळवृत्तांतामध्ये येत असतात. अजूनही बाकीच्या काही गोष्टी असतील तर, परंतु कुळवतन हे कधीही मला तरी आढळलं नाही जुन्या कुठल्या कुळवृत्तांतामध्ये कोणी लिहिलंय. नेहमीप्रमाणे मी म्हणतो जसं की मागच्या 100-200 वर्षामध्ये तर नाहीच, कदाचित 1947च्या आधी पण तुम्हाला आढळणार नाही कुठल्या कुळवृत्तांतामध्ये कोणी कुठे कुळवतन लिहिलंय म्हणून. ही गोष्ट आत्ता आता एक 5-10 वर्षापूर्वी सुरू झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की पैसे कमवता येतात. समोरच्या व्यक्तीला पण लय भारी वाटतं की अरे माझं वतन आहे, मी वतनदार आहे, माझं वतनाचं गाव आहे. पण मुळामध्ये वतन हे फक्त मोठं देशमुख, देशपांडे, पाटील किंवा आपण म्हणतो कुलकर्णी, त्याचबरोबर जहागीरदार, इनामदार हीच फक्त वतनं नाही आहेत. मी म्हणलं तसं आलुतेदार, बलुतेदार आणि सर्वसामान्य भटके विमुक्त ग्राम कामगार जे असत ते गावाला भेट देत असत, ते पण एक प्रकारचे वतनदारच आहेत. ते पण त्या कामासाठी जिथे जाऊन स्थायिक झालेले आहेत ते त्यांचं वतन आहे.
मग मुळामध्ये असं कुलवृत्तांतामध्ये भासवलं जातं कुळवृत्तांत बनवणाऱ्या माणसाकडून की हे तुमचं कुळवतनाचं गाव आहे, हे गाव तुमचं कुळवतन आहे, या ठिकाणी तुम्ही तुमचे पूर्वज होते ते वतन उपभोगत होते. समस्या अशी निर्माण होते की हे जे कुळवतन म्हणतो किंवा कुळाचं गाव, वतनाचं गाव आपण म्हणतो, ते वतनाचं गाव आणि मूळ गाव हे वेगळं वेगळं असतं एखाद्या व्यक्तीचं. म्हणजे एखाद्या व्यक्तीची जेव्हा मला वंशावळी शोधायची आहे, त्या व्यक्तीचा मला वंश शोधायचा आहे कुठला, त्या व्यक्तीचं मला मूळ शोधायचं तो कुठून आला, तर कुळवतनामुळे पुष्कळ वेळा फसवणूक होते त्याचं, किंवा आपण स्वतःलाच फसवतो. त्याचं कारण असं आहे की एखाद्या गावामध्ये एखाद्या व्यक्तीला राजाने जर बक्षीस दिलं तर तो जिथे कुठे त्याला बक्षीस मिळेल तिथे जावं लागत असेल. म्हणजे माझं गाव जावली तालुक्यामध्ये आहे आणि राजा शिवाजी महाराजांनी मला माझी नेमणूक केली देशमुख म्हणून कुठे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खाली कुठेतरी कर्नाटकच्या बॉर्डरला. तर मी तिकडे गेलो तर ते माझं काय होतं की वतनाचं गाव होतं, मी तिथे वतनावर गेलेलो आहे, पण ते माझं मूळ गाव नाही होत. पण जर माझ्या 10 पिढ्या तिथेच राहिल्या तर त्या 10 पिढ्यांना नंतर विसर पडतो मूळ गाव कुठला आहे, आणि मग Kul आणि मूळ शोधण्यासाठी समस्या निर्माण होतात. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेतलं पाहिजे की तुम्ही कोणत्याही प्रकारचे Vatandar असा, देशमुख असा, किंवा गावचा आपण म्हणतो की एखादा महार आहे, मांग आहे, भटके विमुक्त समाजातले लोक आहेत जे गावाला सेवा देतात, कैकाडीसारखे, कैकाडी समाज पण वतनदार आहे काही ठिकाणी. तर कोणी असा तुम्ही, तुमचं जे कुळ वतन ज्याला सांगितलं जातं ते कुळ वतन तुमचं मूळ गाव नाही आहे, ते तुमचं ज्या ठिकाणी तुम्ही कामासाठी जातात त्या वतनाच्या अपेक्षेने जातात, सरकारच्या नोकरीसाठी जातात, ते तुमचं गाव. आता महत्त्वाचा मुद्दा, आपण या सगळ्या गोष्टी आपल्या कुळवृत्तांतामध्ये लिहिल्या पाहिजेत का, किंवा माझं कुळवतन मी माझ्या कुळवृत्तांतामध्ये लिहिलं पाहिजे का, त्याने मला काय फरक पडणार? दोन गोष्टी आहेत. एक तर मोठेपणासाठी लिहित असाल तर त्याने काही फरक नाही पडत, लिहिलं काय नाही लिहिलं काय. जर तुम्ही तुमच्या कुटुंबाची माहिती म्हणून लिहित असाल की माझे पूर्वज या या ठिकाणचे आहेत, ते वतनाच्या निमित्ताने या या ठिकाणी स्थायिक झाले, नंतर आमच्या घराण्याच्या 2 ब्रँच झाल्या, एक पूर्वजांना दुसऱ्या ठिकाणी स्थायिक झाले. म्हणजे असं होत असे की एक घराणं आहे, मोठा भाऊ पाटील आहे, तर लहान 4 भावांनी काय करायचं, मग त्यांनी जर त्यांच्या कर्तृत्वावर काही मिळवलं राजाकडून बक्षीस तर राजा त्यांची दुसऱ्या गावाच्या पाटीलकीला नेमणूक करत असे. कोणी एखादी व्यक्ती एखादी देशपांडे असेल तर ती मोठा भाऊ देशपांडे असेल तर धाकट्या भावाची परत दुसरीकडे कुठेतरी देशपांडे म्हणून नेमणूक केली जात असेल, तर तो त्या ठिकाणी निघून जात असेल. मग हे शोधण्यासाठी, अभ्यासासाठी जर तुम्ही कुळवृत्तांतामध्ये नमूद करत असाल की अशा अशा प्रकारचा आमचा वतनाचा जो आहे तो आमच्या कुळाच्या वतनाचा हा इतिहास आहे, तर लिहायला काही हरकत नाही. परंतु बऱ्याचदा काय होतं की आपला आणि कुळाचा काही संबंध नसतो आणि आपला आणि वतनाचा पण काही संबंध नसतो. उदाहरणार्थ आता समजा माझं आडनाव ओंबळे आहे आणि मला कोणीतरी सांगितलं की तुम्ही शिंदे कुळातले आहात, तर रानोजी शिंदेंनी ग्वाल्हेरला जी ब्रँच स्थापन केली ते माझं वतन होऊ शकतं का? माझा आणि रानोजी शिंदेचा काय संबंध? जरी कुळ एकच येत असलं तरी. मराठा समाजामध्ये लक्षात घ्या, कुळ आहे, उपकुळ आहे, पोटकुळ आहे आणि त्याच्या अंतर्गत हजारोनी आडनाव आहेत. मग त्या हजारोनी आडनावामध्ये ज्या एका व्यक्तीने त्याच्या स्वकष्टाने वतन अर्जित केलेलं आहे ते मी माझं कुळ वतन म्हणून लावायचं का? मी त्याच कुळामध्ये येतो म्हणून नाही लावू शकत आहे ना. म्हणजे भोसले आडनाव असणाऱ्या सगळ्या व्यक्तींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आपण वतन म्हणून सांगू शकतो का, की आम्ही इथले इथले वतनदार आहोत म्हणून? नाही सांगू शकत. या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. बऱ्याचदा काय होतं की आपलं अज्ञान असतं, त्या अज्ञानाचा फायदा घेऊन एखादा माणूस आपल्याला वतन विकत असतो. म्हणजे जुन्या काळात माझ्या पूर्वजांना कोणी वतन दिलेलं नाही, पण आत्ताच्या काळामध्ये ज्याच्याकडे मी कुळवृत्तांत काढायला जातो तो मात्र मला वतनदार बनवून टाकतो. तो सांगतो, हां तुमचं नाव काय, तुमचं उपकुळ काय, पोटकुळ काय, कुठला आला तुम्ही, तुम्ही या या कुळातले येता, हे कुळाच्या या या माणसाने जुन्या काळामध्ये इथे पराक्रम गाजवला होता, ही त्याची तख्तगादी होती, हे त्याला वतन मिळालं होतं, तुम्ही हे तुमचं कुळवतन आहे. उदाहरणार्थ तळबीडचे मोहिते आहेत, हंबीरराव मोहितेंचं आपण घर म्हणतो, प्रतिष्ठित घराणं आहे मराठा समाजामधल्या किंवा महाराष्ट्रामधलं. म्हणजे तळबीड काय त्यांचं मूळ गाव नव्हतं, ते वतन त्यांना तिथे मिळालं म्हणून ते तिथे येऊन स्थायिक झाले. मग आता एखादी व्यक्ती मोहिते आडनावाची असेल किंवा मोहिते कुळातल्या वेगळ्या आडनावाची असेल तर तिने तळबीड वतन सांगायचं का स्वतःचं, काही संबंध नसताना? हा विषय हे समजून घ्या. जर खरोखर तुमच्या कुठल्या पूर्वजांना ते वतन मिळालेलं असेल तर तुम्ही ते लिहा, वंशावळी शोधण्यासाठी लिहा, तुमच्या कुळाचा इतिहास सांगण्यासाठी लिहा. त्यातही जर तुमच्या घराण्यातल्या कुठल्या व्यक्तीला मिळाले असेल तर लिहा. त्यातही तुम्ही जर ज्याला वतन मिळालं त्याचे थेट वंशज असाल तर लिहा, जर थेट वंशज नसाल तर लिहू नका. म्हणजे एका कुळामध्ये मोठ्या भावाला वतन मिळालं, त्याचे चार भाऊ वेगळे वेगळे होते, चार भाऊ वेगळ्या वेगळ्या ठिकाणी गेले, कारण मोठ्या भावालाच वतन मिळत असे वडिलांकडून येताना, वतनाचा हक्क थोरल्या मुलाकडे जात असे, बाकीचे चार भावांना पाटील होता येत नसे. म्हणजे जर समजा मी पाटील आहे, मला 5 मुलं आहेत, तर माझा थोरला मुलगा पाटील होत असे माझ्या माघारी, 4 मुलांना पाटील होता येत नसे. मग बाकीच्या 4 लोकांनी काय करायचं, ते दुसरीकडे निघून गेले कुठेतरी. तर त्या 4 लोकांची नंतर जे पुढच्या पिढ्या निर्माण झाल्या त्यांनी त्या पाटीलकी स्वतःचं वतन म्हणून लावायचं का, याच्यावर आपण विचार केला पाहिजे की या गोष्टी करू नका. ज्याच्यामुळे काय होतं की तुमचा कुळवृत्तांत बनवण्यासाठी किंवा कुळाचा इतिहास बनवण्यासाठी नंतर अडथळा निर्माण होतो, गोंधळ निर्माण होतो आणि तो गोंधळाचा गुंता जर समजा पिढ्या जास्त वाढल्या, 10 पिढ्यांचा मला गुंता सोडवायचा आहे तर सोडता सुटत नाही. म्हणून कुळवतन जे आहे, जे खरोखर मिळालेलं असेल पूर्वजांना तर नोंदवायला काही हरकत नाही, पण नसेल मिळालेलं तर उगाच आपलं मानपानासाठी आपण म्हणतो की तला त जोडायचं, त्याचं आडनाव सनी चालू होतं, माझं आडनाव सनी चालू होतं, आम्ही शिंदे आहोत झालं, आम्ही ग्वाल्हेर आमचं कुळ वतन झालं, असं करू नका कोणी. त्याच्यामध्ये काही फायदा पण नाही, आपण फसवणूक करून घेतो. आणि बरेच मित्र मला अडून येतात, ते सांगतात की साहेब आम्ही आमचं वतन शोधायला त्या माणसाला अमक्या तमक्या पैसे दिले आणि त्याने आम्हाला हे वतन सांगितलं. मी त्याला म्हणतो कागदपत्र घेऊन ये, कुठे आहेत कागदपत्र तुझ्याकडे? त्याने कागदपत्र काय नाही म्हणे, ते त्याने सांगितलं की तुम्ही या या कुळामधले आहात त्यामुळे तुमचं हे वतन असं असं. असं कित्येक लोकांनी पैसे देऊन स्वतःची फसवणूक करून घेतलेली आहे. ते आपण स्वतःच स्वतःची फसवणूक करून नाही घेतली पाहिजे. आणि वतन म्हणजे फक्त देशमुखी होत नाही. वतन म्हणजे तुमच्याकडे जे जे काही तुम्ही गावासाठी काम करताय ग्राम कामगार म्हणून, त्याचा गाव तुम्हाला मोबदला देते किंवा राज्य तुम्हाला मोबदला देते, तुम्ही वतनदार आहात. ते ते गाव तुमचं कुळवतनाचं गाव आहे. एखादा आलुतेदार किंवा एखादा बलुतेदार पिढ्यानुपिढ्या, 4 पिढ्या, 10 पिढ्या एखाद्या गावामध्ये वास्तव्य करून राहत असेल तर ते गाव पण त्याचं कुळवतन आहे. अगदीच काही मोठी तलवार गाजवली पाहिजे, पराक्रम गाजवला पाहिजे, मग कोणीतरी तुम्हाला इनाम दिलं पाहिजे, नवीन तख्तगादी स्थापन केली पाहिजे, मग ते तुमचं कुळवतन झालं असेल. तुम्ही पिढ्यानुपिढ्या एखाद्या गावामध्ये सेवा करत असाल, ते गाव पण तुम्ही तुमचं कुळवतन म्हणून लावू शकता. त्यामुळे कुळवतन ही जी गोष्ट आहे ती कुळवृत्तांतामध्ये मागे नव्हती. आत्ता काही लोकांनी ती पैसे कमवण्याच्या अपेक्षेने सुरू केलेली आहे लावायला, परंतु लावायला हरकत नाही, कारण जर ती तुम्ही योग्य रीतीने कागदपत्रांचा आधार घेऊन लावली तर त्याने तुमचा कुळाचा मागचा इतिहास समजायला मदत होईल. मोठेपणामध्ये कुणाचा विचार न करता तुम्ही पुराव्याविना लावली तर उद्या जर माझ्यासारखा एखादा इतिहासकार शोधायला लागला तर तो गोलगोल फिरत बसेल तिथे, तुमच्या कुळाचा अर्थ त्याला समजणार नाही. त्याच्यामुळे त्या गोष्टी करू नका. तर आता आपण इथे थांबूयात. हे झालं कुळवतनबद्दल. नेहमीप्रमाणे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बनवता येतील, बनवलेले व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. हे असे माहितीपूर्ण आणि तर्कशुद्ध व्हिडिओ बनवण्यासाठी भरपूर विचार करावा लागतो, वेळ जातो त्याच्यामध्ये. जर आपल्याला आपलं चॅनल आवडत असेल, विषय आवडत असतील, मांडणी आवडत असेल, आपले प्रामाणिक प्रयत्न आपल्याला आवडत असतील तर चॅनलला आपण अनेक प्रकारे सहकार्य करू शकतो, कारण प्रायोजकत्वाची नेहमीच गरज लागत असते. गुगल पेच्या माध्यमातून, चॅनलच्या मेंबरशिपच्या माध्यमातून किंवा सुपर थँक्सच्या माध्यमातून आपण चॅनलला मदत करू शकता. इतिहासाचं, समाजाचं, धर्माचं आणि विज्ञानाचं हे असं चिकित्सक विश्लेषण, तर्कशुद्ध विवेचन आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.